नमस्कार, तर आज मी बनवणार आहे महाराष्ट्राची स्पेशल डिश, ती म्हणजे कोथिंबीर वडी. आता तुम्ही म्हणाल हजार वेळा बनवली आहे, त्यात वेगळं काय? तर हो, ही कोथिंबीर वडी वेगळी आहे, कारण यात बेसन पीठ वापरलेलं नाही. बेसन पीठ वापरलं नाही तर मग काय वापरलं? तर मी वापरलेलं आहे बाजरी आणि ज्वारीचं मिक्स पीठ. आणि जेवढी बेसन पीठ वापरून वडी टेस्टी होते तेवढीच टेस्टी वडी होते ही ज्वारी आणि बाजरीचं पीठ वापरून. ही वडी 8 ते 10 दिवस आरामात टिकते. चला बघूया मग खमंग कुरकुरीत अशा ज्वारी बाजरीच्या मिक्स पिठाच्या वड्या कशा बनवायच्या. तर इथे 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 तुकडे आलं आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचं. आता अर्धा छोटा चमचा ओवा आणि 1 छोटा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता एकदम बारीक वाटून घ्यायचं. आणि आता हे एकदम बारीक वाटून झालेलं आहे. आता इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कोथिंबीर नेहमी अशा बारीक पानाची घ्यायची, म्हणजे गावरान असते ती, त्याच्यामुळे वडीला छान टेस्ट येते. आता जेवढं जमेल तेवढं ही कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की वडी कुरकुरीत होत नाही किंवा जास्त तेलकट होते. तर या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तुम्ही तर तुमची वडीसुद्धा 100% कुरकुरीत आणि कमी तेलकट होणार आहे. तर आता कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे आणि आता ही मोजून घ्यायची. तर या वाटीने 3 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. आता याच्यात बाकीचं साहित्य घालूया. आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट घातली, लाल तिखट घातलंय कारण हिरवी मिरची कमी तिखट आहे आणि लाल तिखटामुळे वडीला रंगसुद्धा छान येतो. हळद घातली आहे, चवीनुसार मीठ, भरपूर तीळ घालायचे आणि शेंगदाणे भाजून त्याची साल काढली आणि जाडसर भरड केली होती, 1 चमचा ती भरड घालायची आहे. त्याच्यानंतर भाकरी बनवण्यासाठी मी ज्वारी आणि बाजरी असं मिक्स पीठ दळते. तर ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ 2 वाट्या घेतलं आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी तांदळाचं पीठ घातलंय, 2 चमचे तेल घालायचं आणि शेवटी अगदी 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे. तांदळाच्या पिठामुळं वडी कुरकुरीत होते छान. हाताने हे थोडंसं मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय.
परफेक्ट कोथिंबीर वडी बनवण्यासाठी राईट टेक्स्चर महत्त्वाचं आहे, म्हणजे बाहेरून अगदी कुरकुरीत पण आतून एकदम सॉफ्ट अशी कोथिंबीर वडी बनायला हवी. थोडं थोडं पाणी घालून भाकरीचं पीठ असतं त्याप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा ही वडी बनवणार असाल तर या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची वडीसुद्धा परफेक्ट होणार आहे. आता पीठ भिजवून झालेलं आहे आणि लगेचच वडी करायला घ्यायचं. आता एका गाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि जे पीठ बनवलं होतं ते पीठ या गाळणीमध्ये थापून घ्यायचं. व्यवस्थित सगळीकडे एकसारखं थापून घ्यायचं आहे, म्हणजे वडीसुद्धा कट करतेवेळी छान एकसारखी कट होते सगळीकडे. पीठ खूप जास्त पातळ करायचं नाही, म्हणूनच म्हटलं मी की भाकरीच्या पिठाप्रमाणे हे पीठ बनवायचं आहे. आता सगळीकडे एकसारखं थापून झाल्यानंतर याच्यावरती तीळ लावायचे आणि शेंगदाण्याची जाडसर भरड होती ती भरड टाकायची आणि व्यवस्थित हाताने पुन्हा थापून घ्यायचे, म्हणजे तीळ आणि शेंगदाण्याची भरड वडी बनवल्यानंतर गळून पडणार नाही, त्यामुळं व्यवस्थित दाबायचं आणि हे थापून घ्यायचं. आता हे मस्त थापून झालंय. गॅसवरती पातेल्यात मी पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी उकळल्यानंतर मगच ही गाळणी पाण्यावर ठेवायची आणि वरतून एक परात झाकायची आणि गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि 20 ते 22 मिनिटं ही वडी वाफवून घ्यायची आहे. तुम्ही एका प्लेटमध्ये हे थापून कढईमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता, पण गाळणीवर थोडं सोपं पडतं. गाळणीला छिद्र असल्यामुळे लवकर वाफवली जाते ही वडी. तर आता हे वाफवून झालेलं आहे 22 मिनिटानंतर. 5-1 मिनिटं हे गार करून घेणार आहे आणि मग त्याच्या वड्या कट करून घेणार आहे.
मी इथे गोल आकारात बनवले, तुम्ही चौकोनी भांडं असेल तुमच्याकडे तर त्याच्यातसुद्धा या वड्या बनवू शकता, म्हणजे परफेक्ट चौकोनी आकार येतो वड्यांना. आणि बघू शकता वड्या कट केल्यानंतर उलथण्यानं जर या वड्या काढल्या तर अगदी सहज निघताय, गाळणीला कुठेही चिटकलेला नाही, म्हणजे वडी परफेक्ट वाफ बसलेली आहे. तर आता या वड्या कट करून झालेल्या आहेत आणि हाताने सगळ्या वड्या वेगळ्या करून घेतल्या आणि कढईमध्ये आता तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे मी. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आणि या वड्या तेलात सोडायच्या. खूप गॅसच्या स्लो फ्लेमवरती तळल्या तर तेल पितात, त्याच्यामुळं मीडियम गॅस ठेवायचा आणि दोन्ही साईडने मस्त लाल रंग येईपर्यंत आणि वरच्या साईडने एकदम कुरकुरीत होईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. परफेक्ट कोथिंबीर वडी ही वरच्या साईडने कुरकुरीत आणि आतल्या साईडने सॉफ्ट, म्हणजे ती परफेक्ट कोथिंबीर वडी असते. तर अगदी तशाच या वड्या होतात. बघू शकता अगदी मस्त रंग येईपर्यंत या वड्या तळून घेतल्यात आणि तीळ आणि शेंगदाण्याचं कूट लावल्यामुळं खूप सुंदर दिसताय या वड्या दिसायला. आता या वड्या तळून झालेल्या आहेत आणि वड्या काढून घ्यायच्या आणि बाकीच्या वड्यासुद्धा अशाच तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता आवाजावरूनच समजलं असेल की या वड्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत आणि खूप मस्त टेक्स्चर आलेलं आहे वड्यांना. तीळ आणि शेंगदाण्याचं कूट लावल्यामुळं दिसायलाही खूप सुंदर दिसताय. 8 ते 10 दिवस या वड्या टिकतात आणि बघा वरच्या साईडने अगदी कुरकुरीत आणि आतल्या साईडने सॉफ्ट अशी ही वडी झालेली आहे. टी टाईम स्नॅक्स अशी ही रेसिपी आहे. शिवाय लहान मुलांना स्कूलच्या डब्यामध्ये सुद्धा छोट्या ब्रेकसाठी देऊ शकता. या वड्या वाफवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा या वड्या कुरकुरीत अशा फ्राय करून खाऊ शकता. तर चला तुम्ही पण या अशा पद्धतीने ज्वारी बाजरीच्या मिक्स पिठाच्या खमंग कुरकुरीत कोथिंबीर वड्या बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.